नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
उसाच्या शेतात गांजाची लागवड, पंधरा किलो गांजा जप्त, एलसीबी कोल्हापूरची धडक कारवाई. करवीर तालुक्यातील विठलाई परिसरातील उसाच्या शेतात गांजाची लागवड करून अवैधरित्या अंमली पदार्थ साठवणूक करणाऱ्या इसमावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी धडक कारवाई केली आहे. या कारवाईत पंधरा किलो वजनाचा ओला गांजा आणि इतर साहित्य असा एकूण एक लाख पन्नास हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी अवैध अंमली पदार्थ विक्री व साठा करणाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश दिले होते. या आदेशाच्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील एलसीबीच्या पथकानं ही कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना खबर मिळाली की शेळकेवाडी ते वाशी रोडवरील विठलाई परिसरात उसाच्या शेतात गांजाची झाडं लावण्यात आली आहेत. त्या आधारे दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पोलीस पथकानं छापा टाकत जयदीप यशवंत शेळके, वय बेचाळीस, राहणार शेळकेवाडी, तालुका करवीर या शेतकऱ्याला ताब्यात घेतलं. तपासादरम्यान शेळके याच्या मालकीच्या उसाच्या शेतामध्ये गांजेची झाडं आढळून आली आहेत. पंचांसमक्ष कारवाई करून गांजाची झाडं व इतर साहित्य जप्त करण्यात आलं. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कामगिरी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालेंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार वैभव पाटील, अरविंद पाटील, महेंद्र कोरवी, परशुराम गुजरे, गजानन गुरव, अशोक पवार, राजू येडगे, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, विशाल खराड, शिवानंद मठपती, अमित सर्जे, नामदेव यादव, संतोष बर्गे, महादेव कुराडे, अमोल कोळेकर, यशवंत कुंभार यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.